नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. <clears throat> आपलं जे काही पॉलिटीची लेक्चरचं जे काही सिरीज सुरू आहे मिशन combine 2024च्या माध्यमातून मी जे काही पॉलिटी हा विषय म्हणजे भारतीय राज्यघटना, या भारतीय राज्यघटनेचे जे काही आपल्या माझ्याकडे ज्या ट्रिक्स आहेत ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, जे काही आपल्या पॉलिटी या विषयाची ट्रिक आहेत, आपला जो सध्या चालू आहे टॉपिक, तो टॉपिक हा आहे की आपली जे काही भारतीय राज्यघटना, भारतीय राज्यघटना ज्या आपल्या भारतीय घटनाकारांनी जी तयार केली, ती घटना तयार करत असताना खूप साऱ्या म्हणजे जवळपास 60 देशांच्या घटनेचा अभ्यास करण्यात आला. त्याच्यानंतर त्यांच्या घटनेमधून जे काही तत्व मॉडेल चांगले वाटले ते मॉडेल आपल्या भारतीय घटनेमध्ये काय करण्यात आले होते, स्वीकार करण्यात आले होते मित्रांनो. ठीक आहे, तर हे जे मॉडेल इम्पॉर्टंट का असतात, तर कारण याच्यावर येणाऱ्या परीक्षांमध्ये तुम्हाला फॅक्च्युअल क्वेश्चन वगैरे येत असतात. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला परफेक्ट माहीत पाहिजे का ती गोष्ट ह्या या टॉपिकमधून विचारले किंवा या याच्यातून विचारले असं माहीत असते. ठीक आहे, आत्ताच कंबाईनच्या ग्रुप सी म्हणजे ग्रुप सी जी जे मेन्स झाले ना 2023ची, आता ते 7000 जागावाली, त्याच्यामध्ये एक प्रश्न विचारला होता की राज्यपालाची जी काही केंद्रातर्फे नेमणूक होते, हा मॉडेल जो आहे कोणत्या देशाकडून घेतला आहे, तर त्याचं उत्तर कॅनडा होतं. तर असं जेव्हा एकदम देश एखादी कॉन्सेप्ट देऊन दिलं जातं आणि त्याच्यानंतर तुम्हाला विचारतं मग मूलभूत कर्तव्य आपण कोणत्या देशाकडून घेतलो, आपले जे काही मार्गदर्शक तत्व आहे ते कोणत्या देशाकडून घेतलो, असं जेव्हा प्रश्न येतो तेव्हा आपल्याला प्रॉब्लेमॅटिक व्हायला नको म्हणून मी एक फॅक्च्युअल गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला त्या ट्रिकच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. ऑलरेडी 2 व्हिडिओ ऑस्ट्रेलिया या देशाकडून काय घेतलं, ब्रिटन या देशाकडून काय घेतलं, हे ऑलरेडी माझ्या या यूट्यूब चॅनलवर आहेत, ते तुम्ही पाहून घ्या. ठीक आहे, तर आपला आता आजचा टॉपिक कोणता आहे की आपण जो रशिया देश आहे, कोणता आहे रशिया देश, हा रशिया देशापासून आपल्या म्हणजे रशिया देशाच्या घटनेमधून भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या गोष्टी देण्यात आल्या आहे, हा कॉन्सेप्ट आहे किंवा हे ट्रिक आहे. म्हणजे हा देश आहे की आपला जो म्हणजे जो रशिया देश आहे, या रशिया देशाच्या घटनेकडून आपण आपल्या भारतीय घटनेमध्ये कोणत्या गोष्टी घेण्यात आल्या ते आहे. ठीक आहे, तर आपली ट्रिक लक्षात ठेवा, रशियाने सहारा दिला कर्तव्यासाठी. ट्रिक काय आहे, रशियाने सहारा दिला कर्तव्यासाठी. आता लक्षात ठेवा, मी मुद्दामून जेव्हा एखादी ट्रिक बनवतो त्यावेळेस त्या देशाचं नाव त्या ट्रिकमध्ये टाकतो, कारण त्या ट्रिक म्हणजे त्या देशाच्या नावाबरोबर त्या ट्रिकमध्ये जे काही शब्द आहेत ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. आपली ट्रिक काय आहे, रशियाने सहारा दिला कर्तव्यासाठी, सहारा दिला कर्तव्यासाठी. आता लक्षात ठेवा, हा जो सा आहे, सा म्हणजे सामाजिक, आ म्हणजे आर्थिक आणि रा म्हणजे राजकीय न्याय. मग तुम्हाला प्रश्न विचारला की पेपरमध्ये जर प्रश्न आला सामाजिक न्याय हे जे तत्व भारतीय राज्यघटनेमध्ये स्वीकारण्यात आलं ते कोणत्या देशाकडून मॉडेल घेण्यात आलं, आर्थिक न्यायाची जी काही गोष्ट झाली आहे जसं आपण DPSPच्या माध्यमातून वगैरे ते साधण्याचा प्रयत्न करतो, तसाच जो मग आर्थिक न्याय आहे, हा आर्थिक न्यायाचा जो कॉन्सेप्ट आहे किंवा मॉडेल आहे हा कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आला किंवा कोणत्या देशाच्या घटनेतून स्वीकारण्यात आला, त्याचं उत्तर तुम्हाला रशिया हे माहीत पाहिजे. त्याच्यानंतर राजकीय न्याय आहे, म्हणजे न्यायाचे जे हे तीन आहेत, तर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय, सेम असंच क्रम ठेवा, सामाजिक, आर्थिक, राजकीय, म्हणजे सारा असा जो न्याय आहे तो न्याय आपण कोणत्या देशाकडून घेतला आहे? रशिया. रशियालाच USSR म्हणतात, सोव्हिएत युनियन संघवाला जो नाव आहे ना तोच म्हणजे रशिया असते, ठीक आहे. तर म्हणून एक तुम्हाला माहीत असावं म्हणून USSR पण लिहून ठेवला आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आता कर्तव्य, म्हणजे जे काय आपले भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य आहेत ते मूलभूत कर्तव्याचा जो कॉन्सेप्ट आहे तो कोणत्या देशाकडून घेण्यात आला आहे? रशिया. म्हणजे आपली ट्रिक काय, रशियाने सहारा दिला कर्तव्यासाठी. कर्तव्य पण कोणते कर्तव्य? मूलभूत कर्तव्य. मित्रांनो लक्षात ठेवा, जेव्हा असा ट्रिकचा अभ्यास करत असता तेव्हा तो जो येणारा टॉपिक असतो त्या टॉपिकचा पण अभ्यास करून घ्यायचा. आता जसं आहे मूलभूत कर्तव्य इथं आलेलं आहे, ठीक आहे. मग तुम्हाला माहित पाहिजे हा मूलभूत कर्तव्य जो आहे आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये त्या भाग 4A मध्ये आहे, ठीक आहे. कलम 51A भाग 4A. मित्रांनो मूलभूत कर्तव्य हा ऑलरेडी आधीपासून आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये नव्हते, तर एक स्वर्णसिंग नावाची समिती स्थापन झाली होती 1976 मध्ये. त्यावेळी इंदिरा गांधींचं सरकार होतं. स्वर्णसिंग समितीने स्थापन करण्यात आली. त्या समितीने शिफारस केली की आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये काय करायला पाहिजे म्हणे, मूलभूत कर्तव्य ते ऍड करायला पाहिजे. त्याच्यामुळे मग 42वी घटना दुरुस्ती 1976 मध्ये करण्यात आली आणि त्याच्यानुसार 10 मूलभूत जे काही कर्तव्य आहेत ते भारतीय राज्यघटनेमध्ये काय करण्यात आले होते, ऍड करण्यात आले होते. आणि त्याच्यानंतर मग 86वी घटना दुरुस्ती 2002 मध्ये अजून एक जो मूलभूत कर्तव्य तो ऍड करण्यात आला होता. त्याच्यामुळे आता सध्या जर मूलभूत कर्तव्य किती आहेत टोटल, तर ते किती आहेत, 11 आहेत. मग तुम्हाला माहित पाहिजे की मूलभूत कर्तव्याच्या बाबतीमध्ये भाग 4A मध्ये दिला आहे, कलम 51A मध्ये दिला आहे आणि हे कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार केला आहे, ते स्वर्णसिंग समिती आहे. त्याच्यानंतर मूलभूत कर्तव्य कोणत्या घटना दुरुस्तीनुसार भारतीय राज्यघटनेत ऍड करण्यात आले ते आहे <coughs> सॉरी 42वी घटना दुरुस्ती 1976, त्याच्यामध्ये 10 करण्यात आले आणि 86वी घटना दुरुस्ती 2002 मध्ये अजून एक मूलभूत कर्तव्य ऍड करण्यात आला होता. त्याच्यामध्ये 6 ते 14 वर्ष वयोगटातील बालकांना प्राथमिक शिक्षण मिळवून देण्याचं पालकाचं काय राहील म्हणे कर्तव्य राहील, ते एक तो 11वा टाकून देण्यात आला होता, ठीक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हा जो मूलभूत कर्तव्य आहे, न्याय आहे, सामाजिक, आर्थिक, राजकीय, हे कोणत्या देशापासून कॉन्सेप्ट घेतलं, हे जी स्वर्णसिंग समितीने मूलभूत कर्तव्याची शिफारस केली, हा जो मूलभूत कर्तव्याचा मॉडेल होता किंवा हे तत्व होते, हे आपण कोणत्या देशाकडून घेतलं, तर रशिया देशाकडून घेतलं. मित्रांनो जरी ट्रिक एकच असली तरी खूप साऱ्या गोष्टीचा काय होत असते, अभ्यास होत असते, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. एकाच गोष्टीमधून वेगवेगळ्या टाईपचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करा, कीवर्ड शोधा, ठीक आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार, ठीक आहे. असंच काहीतरी नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.